रात्री 2ची वेळ. आयकर विभागाला एका नंबरवरून फोन येतो. समोरचा व्यक्ती पत्ता सांगतो. रातीबड परिसर, मेंडोरचं जंगल, मध्य प्रदेश. मेंडोरचं हे जंगल भोपाळमधलं. एक बेवारस गाडी जंगलात उभी असल्याची माहिती घेऊन आयकर विभाग भोपाळ पोलिसांना सोबत घेऊन मध्यरात्रीतूनच थेट मेंडोरच्या जंगलात पोहोचतं. बेवारस गाडीची तपासणी केली जाते. त्यातून 2 बॅगा सापडतात. त्या उघडून पाहताच पोलिसांना कुबेराचा खजिनाच हाती लागतो. तुम्हाला काय वाटतं, 5-10 किलो सोनं, 20-25 लाख कॅश? नाही, चक्क 52 किलो सोनं आणि 15 कोटी रुपयांची कॅश त्या बेवारस गाडीमध्ये पोलिसांना सापडते. सध्याच्या मार्केट प्राइसनुसार या सोन्याची किंमत जवळपास 23 कोटी रुपये इतकी असल्याचं सांगितलं जातंय. सोन्याचं एवढं मोठं घबाड हाती लागलंय तर मग ते नक्की आहे कुणाचं? एवढा पैसा असा उघड्यावर का टाकला असेल असा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असेल. तेव्हा काय आहे ही गोल्डन मिस्ट्री, जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. सध्या मध्य प्रदेशात अनेक ठिकाणी आयकर विभाग छापे टाकतंय. त्याच कारवाई दरम्यान एमपीच्या आयकर विभागाला मेंडोरच्या जंगलाची माहिती मिळाली. मध्यरात्री केलेल्या कारवाईमधून आयकर विभागाला 52 किलो सोनं आणि 15 कोटी रुपयांची रोकड हाती लागली. एवढी मोठी रक्कम बघून संपूर्ण पथकाला धक्काच बसला होता. आयकर विभागाने 30 गाड्या आणि 100 पोलीस कर्मचाऱ्यांना घेऊन ही कारवाई केली होती. अजून तरी या घटनेचा पूर्ण तपास व्हायचा बाकी आहे, पण घटनास्थळी चौकशी करून फार काही फायदा झाला नसला तरी आयकर विभागानं जप्त केलेलं सोनं आणि रोकड एखाद्या व्यक्तीच्या घरातून आणलेलं असावं, ते ठिकाणावर लावण्याचा बंदोबस्त करण्यात येणार होता. त्याच दरम्यान कुणाला तरी या गोष्टीचा सुगावा लागला आणि हे कळताच आरोपी फरार झाला असा पोलिसांचा अंदाज आहे. विशेष म्हणजे त्या बेवारस गाडीवर RTOची नेमप्लेट होती. ती नेमप्लेट बघून पोलिसांनी पुढच्या तपासाला सुरुवात केल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की अनेक निवृत्त शासकीय अधिकारी हे मेंढोर आणि मेंढोरीच्या जंगलात फार्म हाऊस करून राहत होते. त्याच भागात ही पैशांनी भरलेली बेवारस गाडी उभी होती. गाडीवर RTOची नेमप्लेट मिळाल्यानं पोलिसांना तपास करणं थोडं सोपं झालं. त्यानुसार आता या प्रकरणाचे संदर्भ RTOचे माजी कर्मचारी सौरभ शर्मा याच्या घरी केलेल्या छापेमारीशी जुळत असल्याचं समोर येत आहे. आतापर्यंत आयकर विभागानं 51 ठिकाणी छापे टाकले होते. त्यापैकी 49 छापे हे एकट्या भोपाळमध्ये करण्यात आले होते. त्यात आश्चर्यकारक बाब समोर आली आहे ती म्हणजे IAS, IPS आणि राजकीय नेत्यांची घरं असलेल्या नीलबड, मेंढारी या भागातच ही छापेमारी झाली होती. छापेमारीची सुरुवात झाली होती भोपाळमधल्या त्रिशूल कन्स्ट्रक्शन कंपनीचा मालक राजेश शर्मा या व्यक्तीपासून. राजेश शर्माच्या या रिअल इस्टेट व्यावसायिकाच्या अनेक ठिकाणांवर प्राप्तिकर विभागाचे छापे सुरू होते. हा राजेश शर्मा एका माजी अधिकाऱ्याचा जवळचा माणूस असल्याचं सांगितलं जात आहे. त्याच्याशी संबंधित केलेल्या तपासातून 2 कोटी रुपये रोख, जमीन खरेदीत केलेली मोठमोठ्या प्रमाणातली गुंतवणूक, बँक लॉकर्स आणि अनेक कागदपत्र आता सापडले. तसंच आतापर्यंत राजेश शर्माच्या 10 लॉकर्सची माहिती सुद्धा मिळाली आहे. मोठ्या प्रमाणात दागिने देखील सापडले आहेत. इतकंच नाही तर याशिवाय केलेल्या इतर कारवाईमधून 10 कोटी रुपये जप्त करण्यात आल्याचं समजतंय. भोपाळ आणि इंदूरमधल्या धनाढ्य उद्योजकांकडे ही रक्कम सापडली असल्याचं पोलीस सांगतात. पण मेंढोरच्या जंगलात करण्यात आलेली छापेमारी ही सर्वात मोठी असल्याचं आयकर विभागाचं आता म्हणणं आहे.
या प्रकरणाचा अजून पूर्ण तपास व्हायचा बाकी आहे. एवढी मोठी रक्कम सापडली म्हटल्यावर यामध्ये मोठी नावं नक्कीच गुंतलेली असणार. पण सध्या जी माहिती आता समोर आली आहे त्यानुसार आयकर विभागाचे छापे पडलेल्या बांधकाम कंपनीवर कर चुकवेगिरी आणि इतर बेकायदेशीर कामात गुंतल्याचा आरोप आहे. विभागानं या संदर्भात तपास सुरू केला असून संबंधित कागदपत्र आणि पुरावे यांची कसून चौकशी केली जाते. जंगलात एवढी मोठी रोकड आणि सोनं कुठून आलं आणि ते कोणत्या कामासाठी वापरलं जाणार होतं आणि त्या गाडीचा मालक कोण होता याचा शोध आता अधिकारी घेत आहेत. तुम्हाला याविषयी काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.